न्यायाधीश शनी हा नऊ ग्रहांपैकी सर्वात शक्तिशाली मानला जातो. शनी हा एकमेव ग्रह आहे जो सर्वात कमी वेगाने फिरतो आणि एक पूर्ण राशीचक्र पूर्ण करण्यासाठी तीस वर्षे घेतो. अशा परिस्थितीत प्रत्येक राशीच्या लोकांच्या जीवनात शनीचा प्रभाव बराच काळ राहतो. यासोबतच शनी लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. शनी हा कर्माचे फळ देणारा आणि न्यायाचा देव असल्याचे म्हटले जाते. शनीच्या राशीतील बदलाबरोबरच परिस्थिती वेळोवेळी बदलत राहते, ज्याचा परिणाम निश्चितच बारा राशींवर कोणत्या ना कोणत्या प्रकारे होतो. यंदा सहा एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी शनी मीन राशीत उगवेल. दरम्यान शनी मीन राशीत प्रवेश करेल. शनीच्या उदयाने तो अनेक पटीने अधिक शक्तिशाली बनतो. शनीच्या उदयाने या राशींचे भाग्य उजळू शकते. तर या भाग्यवान राशी कोणत्या आहेत, चला जाणून घेऊयात. पहिली राशी आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी शनीचा उदय त्यांच्यासाठी एक मोठी संधी आणू शकतो. त्यांच्या कामाच्या ठिकाणी यश मिळवण्याचा काळ असेल. शनीच्या प्रभावामुळे ते त्यांच्या कामावर अधिक लक्ष केंद्रित करू शकतील आणि नवीन प्रकल्प किंवा व्यवसायात यश मिळवू शकतील. शनीच्या या शुभ काळात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ लवकर मिळू शकते आणि तुमची आर्थिक स्थिती देखील सुधारू शकते. त्यांच्या नोकरीत प्रगती आणि पदोन्नतीचे संकेत आहेत. या काळात त्यांना काही मोठ्या गुंतवणुकीचा किंवा मालमत्तेचा फायदा देखील होऊ शकतो, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. दुसरी राशी आहे वृषभ. शनीचा उदय वृषभ राशीच्या लोकांसाठी सकारात्मक बदल घडवून आणेल. हा त्यांच्यासाठी कठोर परिश्रम आणि समर्पणाचा काळ असेल. शनीच्या प्रभावामुळे त्यांना त्यांच्या योजनांमध्ये यश मिळेल आणि त्यांच्या कार्यक्षेत्रात स्थिरता मिळू शकेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ विशेषतः फायदेशीर ठरू शकतो. जुन्या गुंतवणुकीतून किंवा मालमत्तेतूनही आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. या काळात शनीच्या मदतीने वृषभ राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनात ठोस आणि दीर्घकालीन सुधारणा दिसू शकतात. शनिदेवाच्या आशीर्वादाने वृषभ राशीच्या लोकांचे नशीब उजळेल आणि ते त्यांच्या आयुष्यात भरपूर संपत्ती कमावण्यात यशस्वी होतील. व्यवसाय असो किंवा नोकरी, त्यांना दोन्ही क्षेत्रात प्रचंड यश मिळेल. कामाच्या ठिकाणी एखादी मोठी गोष्ट घडू शकते किंवा पदोन्नती मिळाल्याने तुमच्या आयुष्यात आनंदाची लाट येईल. तुमची क्षमता आणि मेहनत यांचे कौतुक केले जाईल. व्यवसायातही मोठा नफा होईल. तुमचे बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेले काम पूर्ण होईल. शनिदेव तुमचे सर्व अडथळे दूर करतील. तिसरी राशी आहे मिथुन. मिथुन राशीच्या लोकांसाठी शनीचा उदय नवीन दिशा आणि संधीचे संकेत असू शकतो. या काळात ते त्यांच्या कामात स्थिरता आणि संयमाने काम करतील, ज्यामुळे त्यांना यश मिळेल. शनीच्या प्रभावामुळे त्यांना त्यांच्या दीर्घकालीन योजनांमध्ये, विशेषतः व्यवसाय आणि नोकरीत यश मिळू शकते. मिथुन राशीचे लोक यावेळी त्यांच्या कामात अधिक समर्पण आणि कठोर परिश्रम करतील, ज्यामुळे त्यांना चांगले परिणाम मिळतील. या काळात आर्थिक स्थिती सुधारणा होऊ शकते आणि त्यांना अनेक आर्थिक क्षेत्रात प्रगती दिसू शकते. त्यानंतरची रास आहे कर्क.
शनीचे हे भ्रमण कर्क राशीच्या लोकांसाठी आर्थिक समृद्धी आणणारे आहे. विशेषतः जे लोक आतापर्यंत प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत होते त्यांना आता त्यांच्या समस्यांपासून मुक्तता मिळेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि तुम्ही तुमची संपत्ती वाचवण्यात यशस्वी व्हाल. या संक्रमण काळात तुम्ही जे काही कराल त्यात तुम्हाला यश आणि नफा दोन्ही मिळेल. मोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये तुम्हाला चांगल्या नोकरीची ऑफर मिळेल. पाचवी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी शनीचा उदय एक संधी घेऊन येतो, जो त्यांच्या कठोर परिश्रमांना आणि प्रयत्नांना योग्य दिशेने वळवेल. यावेळी ते त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित करतील आणि अडचणी असूनही यश मिळवतील. शनीच्या प्रभावामुळे कन्या राशीच्या लोकांना त्यांच्या योजनांमध्ये यश मिळेल आणि त्यांच्या आर्थिक स्थितीत स्थिरता आणि सुधारणा दिसून येईल. ही त्यांच्यासाठी जुनी कर्जे फेडण्याची, गुंतवणुकीतून नफा मिळवण्याची आणि त्यांची संपत्ती वाढवण्याची वेळ असू शकते. शनीच्या या काळात ते त्यांच्या जीवनातील मोठी ध्येये साध्य करू शकतात. त्यानंतरची राशी आहे तूळ. या राशीत शनिदेव सहाव्या घरात उदय पावतील. अशा परिस्थितीत या राशीचे लोक प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळवू शकतात. तुम्ही तुमच्या विरोधकांवर विजय मिळवू शकाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल. तुम्ही तुमच्या कामात केलेल्या मेहनतीचे कौतुक केले जाईल. यासोबतच पदोन्नतीसह पगार वाढण्याची शक्यता आहे. तुमची आर्थिक परिस्थितीही चांगली असेल आणि तुम्ही तुमचे पैसे वाचवण्यात यशस्वी होऊ शकता. न्यायालयीन प्रकरणे आणि वडिलोपार्जित मालमत्तेच्या प्रकरणांमध्ये यश मिळू शकते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष यश मिळू शकते. आरोग्य चांगले राहणार आहे. त्यानंतरची राशी आहे धनु. शनिदेवाचा उदय धनु राशीसाठी सकारात्मक ठरू शकतो, कारण शनिदेव तुमच्या राशीतून चौथ्या घरात संक्रमण करणार आहेत. त्यामुळे या काळात तुमच्या सुखसोयी वाढतील. तुम्ही वाहन किंवा काही जमीन किंवा मालमत्ता देखील खरेदी करू शकता. त्याचवेळी व्यवसायात किंवा कामाच्या ठिकाणी तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल आणि तुम्हाला नवीन यश मिळेल. यावेळी तुमच्या प्रयत्नांना योग्य ती मान्यता मिळेल. यावेळी तुमच्या आईशी तुमचे नाते दृढ राहील, तसेच सासरच्या लोकांशी संबंध चांगले राहतील. शनीच्या प्रभावामुळे हा काळ धनु राशीसाठी एक नवीन दिशा आणि आर्थिक प्रगतीचा काळ असेल. जर ते त्यांच्या करिअरमध्ये बदल करण्याचा विचार करत असतील तर ही योग्य वेळ असू शकते. शनी त्यांना त्यांच्या कामात अधिक शिस्त आणि जबाबदारीने काम करण्यास प्रेरित करेल, जेणेकरून ते त्यांचे ध्येय लवकर साध्य करू शकतील. या काळात धनुराशीच्या लोकांना मोठ्या गुंतवणुकीतून किंवा मालमत्तेतून फायदा होऊ शकतो. शनीच्या कृपेने ते जुने वाद सोडवू शकतात आणि त्यांची स्थिती मजबूत करू शकतात. त्यांना केवळ व्यवसायात यश मिळणार नाही, तर त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातही संतुलन आणि शांती मिळेल. शेवटची राशी आहे मकर. मकर राशीच्या लोकांसाठी शनीचा उदय विशेषतः फायदेशीर ठरू शकतो. मीन राशीत शनी उगवत असल्याने त्यांच्या मेहनतीचे चांगले फळ मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत तुम्हाला पदोन्नती आणि नवीन संधी मिळू शकतात. याशिवाय व्यवसायातही मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे.
विशेषतः जे व्यावसायिक त्यांच्या योजनांवर काम करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ फायदेशीर ठरू शकतो.